माणसाचं जीवन हे दुःखमूळ आहे. तुम्ही काय मी काय, अहो जगातील सर्वात श्रीमंत माणूस पण दुःखी आहे आणि गरीबातील गरीब तर अजून दुःखी आहे. श्रीमंत हा अतिश्रीमंतीमुळे दुःखी आहे आणि गरीबाला तर दुःखी राहायला डोंगरा एवढी कारण आहे. पण खरं दुःखी असण्याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? याचा तुम्ही कधी विचार केलाय का? तर खरं दुःख म्हणजे आपल्या कर्माची फळे असतात. केले कर्म झाले तेची भोगा आले. केलेले कर्म हे आपल्याला भोगावंच लागतं. चांगली कर्म केली तर फळ स्वरूप सुख मिळतं आणि वाईट कर्माचं फळ हे दुःखच असतं. मग आता असा प्रश्न येतो की कर्म घडतात तरी कशी, चांगली आणि वाईट कर्म करायची तरी कशी? तर जीवन जगत असताना आपण जसा विचार करतो त्यानुसार आपली कर्म घडत असतात. जर आता मी विचार केला की मला मंदिरात जायचंय, देवाचं दर्शन घ्यायचंय, तर गेले मंदिरात, घेतलं देवाचं दर्शन आणि बाहेर येताना एखाद्या भिकाऱ्याला काही खाऊ घातलं, दान दिलं, तर घडले ना चांगले कर्म. कशामुळं? विचार आला म्हणून. म्हणून आपण जो विचार करतो याचाही विचार करणं गरजेचं आहे. जर मी विचार केला सकाळी उठून की मला दारूच्या दुकानात जायचंय, दारू प्यायची, गेलो दारूच्या दुकानात, पेलो दारू आणि दिल्या साऱ्या गावाला शिव्या, तर घडले ना वाईट कर्म. कशामुळं? तर विचार आला म्हणून. याचा अर्थ आपले विचारच चांगले आणि वाईट कर्म घडवत असतात. म्हणून आमचे तुकोबाराय वर्णन करतात, सार असार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे. जर विचार चांगले झाले तर कर्म निश्चितच चांगले घडतात आणि कर्म चांगले घडले तर सुख हे तुमच्या पदरात पडणारच. पण हे चांगले विचार करण्यापासून तुम्हाला अडवतंय कोण हो? तर आपल्यात असणारे षडरिपू, म्हणजे काम, क्रोध, मोह, माया, अहंकार आणि मत्सर, हेच कारणीभूत आहे आपल्या जीवनातील दुःखासाठी. कारण आपल्या विचारांवर त्यांचं वर्चस्व अवलंबून आहे. म्हणून बघा, जर आपल्याला एखाद्या गोष्टीचा राग आला तर आपल्याकडून कोणतेही पाप घडून घेऊ शकते, कोणत्याही थराला जाऊन ते पाप घडले जाऊ शकते. म्हणून आमचे तुकोबाराय एका अभंगात वर्णन करतात, तीळ जाळिले तांदूळ, काम क्रोध तैसेची खळ. राजा हो, तीळ आणि तांदूळ जाळून देवाची पूजा करतो, पण त्यापेक्षा त्यात आपल्यातील कामक्रोध जाळून टाका. हे जर जमलं ना तर आपल्या कर्मांमध्ये चांगली कर्म जोडली जातील. कार्य शिनलासी वाऊगा न भजता पांडुरंगा.
जर मनामध्ये वारंवार देवाचं नामस्मरण ठेवलं तर आपल्याला कोणत्याच गोष्टीचा शीन ताण तणाव येणार नाही. मानदंभ पोटासाठी केली अक्षरांची आटी, तप करोणी तीर्थटन वाढविला अभिमान, वाटीले ते धन केली अहंता जतन. फक्त तीर्थक्षेत्रांवरती जाऊन भेटी देऊन जर मनामध्ये देवाचं नामस्मरण चिंतन नसेल तर फक्त आपला अभिमान वाढत आहे. ते धन साठवून फक्त अहंकार वाढू शकतो आणि अहंकार आणि अभिमान देवाला अजिबात आवडत नाही. तीळ मात्र होय अभिमान, मेरू तो समान भार देवा. म्हणून शेवटी तुकाराम महाराज सर्व गोष्टींना सामावून घेऊन जीवनाचा खरा अर्थ सांगताना म्हणतात, तुका म्हणे चुकले वर्म, केले अवघेची अधर्म. राजा हो, जीवन जगत असताना जर जीवनाचं वर्म चुकलं, जीवनाची दिशा जर चुकली तर आपल्या हातून फक्त आणि फक्त अधर्म आणि पापच घडू शकतं. म्हणून आपल्या जीवनाचा खरा अर्थ समजणं गरजेचं आहे. आपल्या जीवनाचं खरं महत्त्व जपणं गरजेचं आहे. आपल्याला जीवन मिळालं आहे चांगले कर्म करून, नामस्मरण करून सुखी समृद्धी जीवन जगण्यासाठी आणि शेवटी पुण्य करून मुक्ती मिळवण्यासाठी. म्हणून राजा हो, जीवनाचं वर्म चुकवू नका. आपल्या कर्मांवर लक्ष ठेवा आणि देवाचं नामस्मरण करा. मग बघा, दुःख तुमच्या आजूबाजूला सुद्धा फिरताना दिसू शकत नाही.